मित्रांनो, तुम्ही सुद्धा कधीतरी कोणाकडे तरी तुमची पत्रिका दाखवली असेल. लग्न जमत नाहीये, नोकरी मिळत नाहीये, प्रगती होत नाहीये, घरात पैसा टिकत नाही, आरोग्य खराब आहे, संतान प्राप्ती नाही, राहू केतू शनीचे दोष आहेत. या सगळ्या समस्येसाठी कधी ना कधी कोणती तरी तुम्हाला सुद्धा शांती सांगितली असेल. राहू शांती, शनी शांती, केतू शांती, कोणती अन्य बाधा असेल तर त्याची शांती, नजर दोषाची शांती, मंगळाची शांती, लग्न जमण्यासाठी शांती, संतान प्राप्त होण्यासाठी शांती, नोकरी लागण्यासाठी शांती, आरोग्य सुधारण्यासाठी शांती, शत्रू पीडा नष्ट होण्यासाठी शांती, व्यापार चांगला चालावा यासाठी शांती, कर्ज कमी व्हावं यासाठी शांती, अशा अनेको शांती असतात. त्यापैकी सुद्धा कधी ना कधी आयुष्यात आपण कोणाकडे तरी पत्रिका दाखवतो आणि आपल्याला शांती सांगितली जाते. ती शांती केलेली अर्थातच चांगली असते, कारण अशा शांती करूनच आपल्या पत्रिकेतील जेही ग्रह आपल्याला वाईट फळ किंवा अशुभ फळ देत आहेत ते चांगल्या स्थितीत येतात आणि मग आपल्याला त्याचे चांगले फळ मिळते. परंतु प्रत्येक वेळेस ही शांती करणं उपयोगी असतं का? आणि जर अशा शांती जर आपल्याला सांगितल्या असेल तर मग आपण काय करावं? लगेच शांती करावी का? तर मित्रांनो, तुम्हालाही जर अशी कोणतीही कोणत्याही कारणासाठी, कोणत्याही तुमच्या समस्येसाठी, तुमच्या प्रश्नांसाठी शांती सांगितली असेल तर तुम्ही एक छोटंसं काम करावं. हे काम काय आहे? तर जीही तुमची समस्या असेल, लग्नाची, नोकरीची, प्रगती, व्यापार, पैसा टिकत नाही, आरोग्य, कर्ज, संतान, राहू केतू मंगळ, ज्याही तुमच्या समस्या असतील ती समस्या घेऊन तुम्ही फक्त तुमच्या जवळच्या स्वामी मठात किंवा स्वामींच्या केंद्रात जा. तिथे जाऊन स्वामींच्या समोर मुजरा करा आणि स्वामींच्या समोर शांत बसा. तुमच्या मनात ज्याही समस्या आहेत, जेही प्रश्न आहेत, ज्याही ह्या अडचणी आहेत, ज्या तुम्ही कोणत्या तरी ज्योतिषाला, पंडितांना, भटजींना सांगितल्या, त्या सर्व समस्या तुम्ही त्या स्वामींना, आपल्या स्वामींना तिथे जाऊन सांगा. आपले स्वामी साक्षात बसून ऐकत आहेत अशा पद्धतीने सांगा. मग तुम्हाला कोणती शांती, कोणता उपाय, कोणता तोडगा, कोणते कर्म कांड, होम हवन, पूजा विधी करण्याची गरज नाही. फक्त तुम्ही जे तुमच्या मनात ज्याही समस्या आहे, जेही प्रश्न आहेत ते सरळ स्वामींना सांगा.
स्वामी त्यावर उत्तर नक्की देतील, मार्ग नक्की दाखवतील, अडचणी तुमच्या, समस्या तुमच्या सर्व दूर करतील. तुम्हाला जेही योग्य फळ आहे ते नक्की मिळेल, तेही कोणत्याही शांती विना, पूजा विना, होम हवन न करता. म्हणून शांती करायची असेल तर करा, पण त्याआधी हे एक छोटंसं काम स्वामींच्या मठात किंवा केंद्रात जाऊन नक्की करा आणि बघा मग तुमचे प्रश्न कसे सुटतात की नाही. तुमच्या जीवनाची पत्रिका ही स्वामींच्या हातात असते, म्हणून आपली कागदाची पत्रिका घेऊन इकडे तिकडे फिरायचं नाही. कारण ज्या व्यक्तीला आपली जीवनाची, आयुष्याची पत्रिका माहीत आहे, सर्व जीवनाच्या रेषा तो ओढत असतो, त्या माणसाकडे, त्या व्यक्तीकडे आपल्याला जायचं आहे आणि ते आहेत आपले स्वामी. तिथे जाऊन आपल्याला सगळं काही समस्या, अडचणी, प्रश्न सांगायचे आहेत. मार्ग ते दाखवतील, प्रश्नाची उत्तरे ते देतील. फक्त करून बघा. श्री स्वामी समर्थ. ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या इतर मित्र परिवाराकडे शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.